प्रवाशांनी कृपया लक्ष द्यावे. हा तो आवाज जो तुम्हाला सुखद आणि मंगलमय प्रवासाच्या शुभेच्छा देतो. नमस्कार, मी दीपा सिंग आणि आपण पाहत आहात Aapka Shahar Marathi. मुंबईची लोकल ट्रेन म्हणजेच केवळ प्रवासाचे साधन नाही, तर लाखो लोकांसाठी तो जगण्याचा आधार आहे. एक छोटीशी चूक किंवा थोडीशी बेफिकिरी मोठ्या दुर्घटनेचे कारण ठरू शकते. अंधेरी स्थानकावर नुकतीच घडलेली घटना याचेच प्रत्यंतर आहे. चला, सविस्तर जाणून घेऊया. अंधेरी रेल्वे स्थानकावर एका मुस्लिम महिलेला चालत्या ट्रेनमधून उतरण्याचा प्रयत्न महागात पडला. तिचा पाय घसरला आणि ती थेट ट्रेनखाली जाऊन पडली. त्या क्षणी हृदयाचा ठोका चुकावा अशी परिस्थिती निर्माण झाली. मात्र, एका सतर्क प्रवाशाने वेळ न दवडता चेन पुलिंग करून ट्रेन थांबवली. सुदैवाने, ट्रेन आधीच प्लॅटफॉर्मवर पोहोचत असल्याने वेग कमी होता आणि त्यामुळे मोठा अपघात टळला. हा एका प्रवाशाच्या सतर्कतेचा आणि माणुसकीचा उत्तम नमुना ठरला. घटनास्थळी उपस्थित नागरिक आणि रेल्वे सुरक्षा दलाने तत्काळ हस्तक्षेप केला आणि महिलेला सुरक्षित बाहेर काढले. तिला काही दुखापती झाल्या असल्या तरी ती शुद्धीत होती. तातडीने तिला जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले आणि तिच्यावर उपचार सुरू आहे. Aapka Shahar संपूर्ण टीमकडून सर्व प्रवाशांना आवाहन, प्रवास करताना सावधगिरी बाळगा. कोणतीही घाई तुमच्या जीवापेक्षा महत्त्वाची नाही. एका क्षणाची घाई संपूर्ण आयुष्यभराची भरपाई मागू शकते. प्रवासाच्या नियमाचे पालन करा. आपल्या सुरक्षेकडे दुर्लक्ष करू नका. सावधगिरी हीच सुरक्षिततेची गुरुकिल्ली आहे. तुम्ही कधी अशा धोकादायक परिस्थितीचा सामना केला आहे का? किंवा कोणत्याही सतर्क प्रवाशाच्या सतर्कतेमुळे मोठी दुर्घटना टळली आहे का? तुमचे अनुभव आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि हो, Aapka Shahar चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्या शहरातील प्रत्येक महत्त्वाची बातमी सर्वात आधी तुम्हाला मिळेल. धन्यवाद.